Hello everyone.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते वाटाणे हिरवेगार फ्रेश वर्षभर टिकवण्याची ट्रिक. आपले वाटाणे वर्षभरासाठी आपण टिकवून ठेवण्यासाठी एक ट्रिक यूज करणार आहात, ज्यामुळे आपले वाटाणे वर्षभरासाठी एकदम फ्रेश ताजेतवाने राहतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण वाटाण्याचे शेंगा सोलताना एकदम व्यवस्थित सोलून घ्यायचे. खूप कोवळे असलेले वाटाणे याच्यामध्ये नाहीत घ्यायचे, तयार झालेले छान वाटाणे घ्यायचे, म्हणजे आपले वाटाणे खूप दिवस टिकतात. कोवळे असले ना तर पटकन सुकले जातात. तर मोठे मोठे बघून वाटाणे घ्यायचे आणि वाटाणे सोलताना लक्ष द्यायचे, किडलेला वगैरे वाटाणा बिलकुल येऊ द्यायचा नाही. व्यवस्थित असलेले वाटाणे घ्यायचे. एखादा किडलेला असेल तर दुसरा पण वाटाण्याला कीड लागू शकते, म्हणून लक्ष देऊन चांगले चांगले वाटाणे सोलून घ्यायचे. मी 1 किलोच्या आसपास वाटाणे सोलून घेतलेले आहेत. तर हे वाटाणे मी आता एका प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये टाकून घेते. सगळे वाटाणे मी याच्यामध्ये ओतून घेते. आणि या बरणीचं आपण झाकण लावून घ्यायचं आहे. बरणीचं झाकण घट्ट लावून आपण ही बरणी फ्रीजरमध्ये ठेवून द्यायची. आपण ही बरणी फ्रीजरमध्ये ठेवून दिली ना तर हे वाटाणे वर्षभर अगदी असेच एकदम फ्रेश राहतात. तर एकदम साधी आणि सोपी ट्रिक आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बरणीच्या ऐवजी लीड बॅग भेटतात, त्या बॅगमध्येही हे वाटाणे स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा ही ट्रिक. आत्ता सीझन आहे तोपर्यंत तुम्ही नक्कीच या ट्रिकने तुम्ही वाटाणे स्टोअर करा. नक्कीच वाटाणे वर्षभरासाठी एकदम फ्रेश राहतात. ही ट्रिक यूज करा आणि तुम्हाला आजची ही ट्रिक कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.